बाप्पा, सकाळच्या टाइमले तुम्ही आज बाहेर आल्या व? हं? काय करू राहिल्या?
काही नाही, मी अशीच बाहेर आलते तर शिकते हे दिसली तर मग बसली 2 मिनिटं. तुम्ही कुठे चालला सकाळी सकाळी?
काही नाही, पाहत होती चक्की उघडी आहे काय तर. दळण संपलं माहीतचं तर दळण आणायला चालले. पट्ट्याला म्हटलं जाय रे जाय रे पाहिले तर पट्ट कायचं हट्ट जागेवरून मोबाईल पाहत बसलं होतं. तर म्हटलं जाऊ दे, काय याच्या मागं लागतं, मीच निघाली कुटकून बाहेर आणि चल म्हटलं पाहून येतो.
असं वय, तू चक्कीत चालली मग?
हाव, मलाच जायला लागते बाप्पा, माहीतचं माणूस गिणूस काय आणत नाही दळण माया. माणसाला तर कधीही सांगितलं तर कामच राहते, मला कामच आहे म्हणते, मला कामच आहे म्हणते. सकाळचं सांगितलं म्हणते रात्री नेतो आणि रात्री सांगितलं म्हणते सकाळी नेतो. तर मग मी काही मागं नसतो लागत, म्हटलं मग आपल्याला जायला पुढच्यापेक्षा मग मीच घेऊन येत असतो.
माहितचं देईन बाई, मलाच न्यायला लागते कधी कधी. एखाद्या टाइम ना माहितचा माणूस, पण जास्त वेळा मलाच न्यायला लागते मग. माझ्या घरी नाही बाई, माझ्या घरी माझ्या पोरगच नाही ते. मी सून काढून ठेवते बरोबर दळण संपाच्या आधी. माझ्या पोरगं घेऊन जाते गाडीवर आणि पटकन घेऊन येते. दळण संपाच्या 2 दिवस आधीच मी सून सांगते का दळण आणावं लागते आता, तर माझ्या पोरगं आणते मग बरोबर. काय काय झालं तो तुमच्या घरी शांता काकू? हां, मला तर लय आवाज येते काल बाहेर. मग जरा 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 तुमच्या सुनीचा ये, पोराचा ये, अन तुमचा येत होता. काय झालं तुमच्या घरी काल? बरं झालं हिने विचारलं. आता मी विचारता विचारता कुठे होती, कसं विचारून कसं नाही तर. बरं झालं हिने विचारलं. काय झालं त्याच्या घरात काल? आता पाहिजे ना कशी सांगते तर. हां, दुसऱ्याच्या घरातलं विचारते नाही. आता पाहिजे हे काय सांगते हिच्या घरातलं. आता बरं झालं आता सापडली मला. काय झालं माझ्या घरी? काहीच तर नाही झालं, तर सहजच बोलणं चालू होतं. तुला मोठं ऐकायला येतं दुसऱ्याच्या घरातलं?
नाही व, मी इकडे आली तुलची बाहेर तर मग मला ऐकायला आलं. मग मी म्हटलं काय झालं बाप्पा शांताकुची तर लय जोर जोरात आवाज येऊ राहिला. म्हणून मी म्हटलं काही झालंच का बा, म्हणून मी विचार पाहिलं तुम्हाला आता.
काय होते नेहमीच आपलं आता. मी सून बोलायला बसली मला, म्या सगळ्या शब्द म्हटला तिले तर बाहेर गेली असं म्हटलं फक्त माझ्या पोराजवळ. माझ्या पोराला सांगितलं का तुझी बायको बाहेर गेली म्हटलं, तर बस तिने ऐकलं मी सांगितलं तर लावलं मग तिने तिचं पारायण. तरीच मी म्हणतच होती का तुमची सून तर बाहेर उभी होती, माझ्यासोबत बोलायली होती. म्हटलं आता तर चांगलीच बाप्पा, आणि घरात गेले बरोबर काय सांगितलं एक का जरा नाव झालं मला. तिला सवय पडली आहे जरा जरा मार जरा जरा बोंबल्याची आणि स्वतःचं खरं करायची आणि दुसऱ्याला म्हणते तुम्हीच भांडगुळ्या, तुम्हीच भांडगुळ्या, आणि स्वतःच लागत भांडणं उभी करते. आमच्या काळात म्हटलं एवढं एवढं बोलताय का आम्हाला सासूले? आमची सासू तर बातच म्हटलं हे करे. हां, आम्हाला तर उची चुनी करताय सासू समोर. एक शब्द नाही बोलू म्हटलं आम्ही आमच्या सासूले. आपल्या मानादानात राहत जाऊ म्हटलं, आपल्यापेक्षा मोठी आहे बा, मोठी आहे. आजकालच्या सुना तर एवढीशी नाही ठेवत सासूची.
हे मोठी कामाची आहे हो. हे निरा स्वतःची स्तुती करत राहते जेव्हा पण तेव्हा. मी अशी नाही करन, मी तशी नाही कर. सांगितलं ना आम्हाला सांगणारी ना काय काय होतं आणि काय काय नाही तर हिच्या सासूसोबत. मोठे तर भांडे म्हणते सासूसोबत निरा रात्रंदिवस.
मी म्हटलं एवढं काम करायला लागे म्हटलं, दिवस रात्र वावरातली करायला लागे, घरची करायला लागे आणि सासूची ऐकायला लागे म्हटलं, तर आम्हाला उची चुनी करते म्हटलं कोणासमोर. हां, नाताच्या ज्या घरीच राहते लागन तर कामाला नाही जायला लागत काही नाही, घरचेच कामं केले का त्याची जसे रेट नेटच लागते त्याले. शांत बोलायचं बाई, नीरा सासू सुनील बोलतच राहते. सुनला पण तर किती चांगली आहे त्याची, हां, किती ऐके बिचारी. आता ही अशी करते म्हणून ती बोलते, पण लयच आहे पण ही अशी बहिणी पाहिली बा मी. नीरा स्वतःच वानवा सांगते जेव्हा पण तेव्हा.
अख्ख्या गावात म्हटलं माय नाव आहे म्हटलं, कोणाला विचार, कोणाला सांगते, शांत कोणी सांगते का शांताबाई खरंच किती चांगली आहे. तर मी म्हटलं माझ्या चिरा जुटली तर कोणाला मदत करू, कोणाला हे करू म्हटलं, जो तो माझे नाव घेते म्हटलं, किती चांगले आहे बाई तुम्ही, किती चांगले आहे बाई तुम्ही. आणि हे घरचे तर उलची कदर नाही आहे माईवाली.
पण काल कायसाठी वेळ झालं तो शांता काकू?
काही नाही, ते होती बाहेर आणि माया पोरगं म्हणे मले चहा दे म्हणे मांडून. मी म्हटलं येते नाही म्हटलं, ते आता देईन म्हटलं मांडून. ते बाहेर गेले म्हटलं, रोजच जाते म्हटलं बाहेर, तर बस झालं मग लागलं तिचं उशा गोष्टीसाठी.
हो काय एवढंच आहे काय असं होय मग ते याच्यासाठी वय झालं.
जाऊ दे शांता काकू, आता झालं ते झालं, जाऊ दे आता काय करता मग. पा शांता काकू, मी तुम्हाला विचारायला काय आलती आणि गोष्टी काय करत बसलो आपण. मी तुम्हाला विचारायला आलती काही तर पारायण लागलं बा गणपतीच्या मंदिराजवळ, तर चला का म्हटलं ऐकायला, तुमच्या सुनीला विचारतो म्हटलं, तुम्हाला विचारतो म्हटलं, आपण जाऊ ऐकासाठी. नाही तसं काय आपण दिवसभर बसून काय करतो दुपारचं, दुपारच्या मध्ये कामही नाही राहत. लागलं का व? जाऊ ना, जाऊ ना आपण जाऊ, आज जाऊ. किती वाजता राहते ते? ठीक आहे, 4 वाजता राहते, 4 वाजतापासून ते 6 वाजेपर्यंत, तर जाऊ म्हटलं उलसक आपण. हा हो जाऊ ना. तू येशील का हो पुष्पे?
नाही बाप्पा, मला कामं राहते कुठं, माझ्या घरचीच तर कामं नाही सरत, मला एकट्यालेच करावं लागते आणि कुठं तिथं ऐका मायकाला जातं.
चल ना ओलशी, नाही तर काय करतो दुपारची, दुपारभर तुला कामच पडते काय, कुठे चल म्हटलं का नाही नाहीच करत राहते जेव्हा पण तेव्हा. आणि गोष्टी सांगायला कशी बाहेर निघते व.
काय बोलता शांता काकू तुम्ही, गोष्टी सांगायला बाहेर तरी निघ नव्हती का माया? मला कामच तर पडतं किती वेळपर्यंत. आता मला दयन आणायला जायचं होतं म्हणून मी निघाले उलशीक बाहेर, तुम्ही बतत देता बापा टोमणे ममने आम्हाला.
बाप्पा नको येऊ, नाही येत तर मला काय करावं लागते, मी चालली जाईन. शांता तुमची सुनीन ना, तिला विचारचं काय, तिला विचारायला आली मी, तर मग इथं तुम्ही दिसले बाहेर, तर मग तुमच्यासोबत बोलत बसली. जसं ते आता तिच्याशिवाय पानच नाही हलत आणि तिचंही नाही हलत त्याशिवाय पान, दोघी लेकुडासोबतच जावं लागते. दोघी नीरा गोष्टीच करत राहते ना, कायच्या करते तर काळीच्या जवळ होते ट्यूब इथे, हां तेव्हाच होते. मी म्हटलं तेव्हा आले वाटते घरात. मग आता हे चाललेच विचाराले काल तुझी सासू काय म्हणे हो तुले म्हणून, तर मी इथं बाहेर दिसली म्हणून बसायला लागलो तिला बाहेर, तर गेली असते अंदर. हो शांता भाऊ काय म्हटलं मॅ, सांगा ना तुमच्या सुनीले. हा हा सांगतो ना, सांगतो, आलती म्हणून तू. बरं सांगा मग, मी जातो घरी, माझ्या कामं पडले आहे ना, अजून जायला लागेल तिकडे, लवकर लवकर झालं पाहिजे बापा जेवण खावण.
मी जातो बाप्पा चक्की पाहतो आहे का नाही आहे तो उकडी. माझ्या दयन राहायला आणायचं.
बाई पटापट कामं झाले पाहिजे, किती वेळची कामं पडलेच्या पडलेच आहे मायावाले. आणि अजून मग तिकडे लय वेळ होते जेवा खावाले. बुड्डी तर गेली वाटते माझ्या घरची बाहेर, आता जाऊन बसन बसली. आता सांगा ना काल काय झालं तर घरी, विचारतेच बाया काय झालं त्या घरी, काय झालं त्या घरी, भांड आवाज येईल आवाज येईल, भांडण झालं काय तर मग सांगतेच माई पोती. अ चिंटू, त्या उषानं सांगितलं ते आईला सांगून दे म्हणून का 4 वाजता कीर्तनात जाऊ म्हणून ऐकासाठी सांगतो ते आईला जावं लागते म्हणून. लेकराचे नाव घेऊन काय बोलायला लागते, मी तेच तो मला काय ऐकायला देत का, सांगता देत का मला? माय काम केलं, मला काही जास्तीचं माहीत नाही. आता मी माय काम करतो पटापट, मला जा लागतं अजून. चल बाई मला जा लागन ना मग, माझा स्वयंपाक गिपाक झाला पाहिजे पटकन, जेवण खावणं करून भांडे मांडे घासून जा लागन, मग ते कोणाला काम करायचं जीवार येते.
आई मग शाळेत जा लागते हो, माझा डब्बा दे पहिले बांधून.
अरे तुला झालं येड आहे ना, करतो ना पटकन, देतो ना बांधून. आजी सांग बरं तेवढं, मला भाजी चिरून द्यायला लाव, मला पटकन स्वयंपाक झाला पाहिजे, मला जा लागतं अजून बाहेर. मी घेऊन देत नाही, पूजा व्हायची आहे पहिले पूजा करतो मग, मग झालं तर देईन.
कोणत्याच कामाला ह्या नाही म्हणत, कधी नाहीच म्हणते. जे काही मागितलं ते एखाद्या डाव तर मागावं आपण तर नाहीच म्हणते. रोज तर मागतच नाही, आज गडबड म्हणून म्हणून राहिली तर नाहीच म्हणते सप्पा.
बरं आहे, तू करून ठेव, मी येतो जाऊन बाहेर फिरून.
तुम्हाला सारे दुनियाच्या घरी राहते जेव्हा पण तेव्हा. आपण कुठं जातो म्हटलं उलसक का तुमचं काही ना काही राहतेच, नाही तर रोज राहील नाही. रोज त्याला डब्बा नाही रे, डब्बा नाही रे, डब्बा नाही, पण आज त्याला डब्बा लागू राहिला. पण कुठेही जातो म्हटलं का आपल्याला जायलाच नाही भेटत, काही ना काही राहतेच यायचं मांदातावर थोडे. सारच ठिकाणी जाते तरी म्हणते मी जातच नाही, मी जातच नाही, कुठेही गेली तरी मी जातच नाही. असं बांधूनच ठेवलं आम्ही घरात. चल म्हणा बाप्पा, आम्ही काय नाही म्हणतो कोणाला जायला कुठं. चल माया पटकन करतो, जेवण खाण करतो आणि जाऊन बसतो बाहेर पटकन. मग अजून जगा मगाने राहत तिथं पण बसाले. आपल्या नशिबी तर 12 महिने कामच आहे. कुठं जातो म्हटलं तर आपलं होते का 2 घंटे आधी जाऊन बसणं कुठं, आपल्याला तेळेवरच जावं लागते. एक दिवस कोणी कामात नाही पडत आपल्या तर, सारं निरे पिरे करून जावं लागते कुठे जातो म्हटलं तर.